नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आश्रम शाळांची तपासणी की अधिकाऱ्यांची दिवाळी गोड, जत तालुक्यात चर्चेला उधाण. जत तालुक्यातील विविध शाळांमध्ये दिवाळी पूर्व तपासणी मोहीम सुरू करण्यात आली असून या निमित्तानं समाज विभागातील अधिकाऱ्यांनी शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांचा आहार, निवास व शैक्षणिक सुविधांची पाहणी केली. मात्र या तपासणीच्या नावाखाली काही ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिवाळीची गोड भेट स्वीकारल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. त्यामुळे खरोखरच आश्रमशाळांमधील मुलांना साखरयुक्त आहार मिळणार की अधिकाऱ्यांचीच दिवाळी गोड होणार, असा प्रश्न ग्रामस्थ व पालकवर्ग विचारत आहेत. माहितीनुसार जत तालुक्यातील काही आश्रमशाळांमध्ये सध्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या आहारांच्या गुणवत्तेबाबत तक्रारी येत होत्या. त्यानुसार तपासणीचे आदेश देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात तपासणीपेक्षा स्वागत समारंभ, भेटवस्तू आणि गोडधोड यावर भर दिल्याचं चित्र अनेक ठिकाणी दिसले. काही अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापनाकडून दिवाळीनिमित्त मिठाईचे डबे, भेटवस्तू स्वीकारल्याच्या चर्चाही गप्पांच्या ठिकाणी रंगल्या आहेत. या पार्श्वभूमीवर काही पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना पौष्टिक अन्न, योग्य सुविधा आणि सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी तपासणी झाली पाहिजे. पण अधिकाऱ्यांची तपासणी मोहीम ही केवळ औपचारिक पुरते राहिली, याचा फायदा विद्यार्थ्यांना काय, असा सवाल पालकांनी केला आहे. दरम्यान समाज कल्याण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मात्र सर्व आरोप फेटाळून लावत तपासणी पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं केली जात आहे. विद्यार्थ्यांच्या आहार व निवासाच्या गुणवत्तेवर विशेष लक्ष देण्यात येत आहे असं सांगितलंय. तथापि तालुक्यातील नागरिकांमध्ये चर्चा सुरूच आहे. या तपासणी मोहिमेत खऱ्या अर्थानं कोणाची दिवाळी गोड झाली, विद्यार्थ्यांची की अधिकाऱ्यांची, याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे.